आज दिनांक 22 मे 2025 शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज. गेल्या काही दिवसांपासून आपण बघत आहोत की आकाशात ढग जमा होत आहेत आणि अनेक ठिकाणी सरीसुद्धा बरसत आहेत. 22 मेपासून ते 30 मेपर्यंत राज्यभरात नदी नाल्या वाहणारा मुसळधार पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्याच भागात जसे की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, कोकण, खानदेश, मराठवाडा तसेच दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र इकडे सगळीकडेच दिवस बदल्यास पाऊस पडणार आहे. मुंबईकरांसाठी सांगायचं झालं तर मुंबईमध्ये येत्या दिवसात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईमध्ये एवढा पाऊस पडणार आहे की जनजीवन विस्कळीत होईल असा पाऊस मुंबईमध्ये पडणार आहे. त्यानंतर मुंबई, नाशिक, कोकण, कोल्हापूर, सातारा, पुणे तसेच नगर या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि बाकी जेवढे पण जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये मोजक्याच ठिकाणी तुरळक प्रमाणात पाऊस पडणार आहे. या पावसामध्ये शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. या पावसानं जमिनीत चांगलीच 1 फूटपर्यंत ओल राहणार आहे, म्हणजे जमिनीत ओलावा राहणार आहे. एकंदरीत सांगायला झालं तर आजपासून 30 मेपर्यंत हवामान खूपच बदलणार आहे. 30 मेपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये भाग बदल्यास पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर शेतातली सर्वच कामे आटपून घ्या आणि रोजचा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.